पहा, आज आपण विज्ञानाचा प्रयोग पाहू. चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. प्रयोगाचे नाव आहे ज्वलनास oxygen मदत करतो. काय प्रयोगाचं नाव? ज्वलनास oxygen मदत करतो. यासाठी साहित्य काय पाहिजे आपल्याला? एक प्लेट पाहिजे, मेणबत्ती पाहिजे, काचेचा ग्लास, आगपेटी आणि कोणताही एक रंग, पाणी आणि चमचा. आता बघा, सर्वात प्रथम आपण काय करू, एक प्लेट घेऊ. प्लेटमध्ये आपण मेणबत्ती पेटवू आणि तिला त्या प्लेटमध्ये ठेवू. मेणबत्ती पडली नाही पाहिजे म्हणून आपण मेणाला ते चिपकू जरासं. बघा, आता आपण एक रंग घेतलेला आहे, तेव्हा ते आपण रंगाचं पाणी आपण प्लेटमध्ये टाकू. मेणबत्ती आता चालू आहे, बरोबर आहे. आता आपण काचेचा ग्लास घेऊ आणि मेणबत्तीवर आपण उपडा ठेवू. मेणबत्ती विझली. जोपर्यंत ग्लासमध्ये वायू होता तोपर्यंत मेणबत्ती चालू होती. आता वायू संपला, मेणबत्ती विझली. याचाच अर्थ जो वायू होता तो oxygen होता. याचाच अर्थ काय की ज्वलनास oxygen मदत करतो आणि रंगाचं पाणी ग्लासमध्ये वर आलेलं दिसेल. बघा, यावरून आपण काय निष्कर्ष निघते मग? काय निष्कर्ष निघतो की ज्वलनास oxygen मदत करतो. असा सोपा आणि साधा प्रयोग आहे. ओके, ठीक आहे, thank you.